नमस्कार शेतकरी मित्रांनो, Aapla Parivar Krushi Parivar या चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं, बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर बघणार की पक्षी थांबे, तर पक्षी थांबे कशा रीतीने तयार करायचे आणि कशा प्रकारे आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये वापरायचे ते आज मी तुम्हाला सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही नवीन असाल किंवा फर्स्ट टाईम माझ्या चॅनलला आले असाल तर खाली लाल बटन दिलं आहे, त्याला सबस्क्राईब करा व बाजूचं बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर अशा प्रकारे आपल्याला पक्षी थांबे आपल्या शेतामध्ये वापरायचे. तर हे पक्षी थांबे नेमके तयार करायचे कसे, तर हे तयार करण्यासाठी आपल्याला अशी जवळपास चार ते पाच फुटाची उभी काठी घ्यायची आणि परत आडवी दोन फुटाची घ्यायची आणि अशा रीतीने ताराचे किंवा दोरीच्या सहाय्याने आपल्याला हे स्टँड तयार करायचं. आणि हे स्टँड तयार केल्यानंतर आपल्याला प्रति हेक्टर म्हणजे अडीच एकर क्षेत्रासाठी आपल्याला जवळपास पंधरा ते वीस स्टँड असे वापरायचे आणि हे आपल्याला हरभरा पिकामध्ये उभे करून द्यायचे. तर याचं काय असतं शेतकरी मित्रांनो, हे लावल्यानंतर जे काही पक्षी आहेत, पोपट, चिमणी किंवा इतर कावळे वगैरे, ते याच्यावर येऊन बसत असतात आणि याच्यावर बसल्यानंतर जे काही हरभरा पिकावर आलेली घाटी आळी आहे किंवा इतर पाने खाणारी आळी, त्या आळ्यांना ते वेचून खात असतात. तर अशा प्रकारे तुम्ही पक्षी थांबे पक्षी थांब्याचा वापर करून देखील घाटी आळीचं, पाने खाणाऱ्या आळीचं नियंत्रण चांगल्या रीतीने करू शकता. जवळपास सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही वीस टक्क्यापर्यंत घाटी आळीचं नियंत्रण या पक्षी थांब्याचा वापर करून करू शकता. आणि जर पक्षी थांब्याचा वापर करून देखील प्रादुर्भाव आळीचा झालेला असेल तर शेवटी तुम्ही कीटकनाशक वापरू शकता. तर ते कीटकनाशक कोणते वापरायचे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर अशा रीतीने पक्षी थांबे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.